नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची, केवळ जनस्थान हिंदू टाइम्सवर.
माहितीचा अधिकार हा नागरिकांना हक्क प्रदान करणारा महत्त्वपूर्ण कायदा असून या कायद्याचा प्रसार तसंच प्रचार करणं ही शासन तसंच प्रशासनाची जबाबदारी आहे. तसंच या कायद्याचं महत्त्व आणि उपयोगिता सर्व शासकीय अधिकारी तसंच कर्मचारी तसंच सामान्य नागरिकांना व्हावी याची शासकीय आस्थापना म्हणून आपली जबाबदारी आहे, अशा आशयाचं निवेदन माहिती अधिकारी कार्यकर्ता महासंघाच्या पदाधिकाऱ्यांनी शासकीय अधिकाऱ्यांना दिलंय. आंतरराष्ट्रीय स्तरावर 28 सप्टेंबर हा दिवस माहिती अधिकार दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनानं देखील हा दिवस महाराष्ट्र शासन अधीनस्थ प्रत्येक सहकारी कार्यालयात माहिती अधिकार दिन म्हणून साजरा करावा असा शासन निर्णय 20 सप्टेंबर 2008 रोजी घेण्यात आला. त्यानुसार दरवर्षी सर्व शासकीय कार्यालयात माहिती अधिकार दिन साजरा करण्याचे शासनाचे आदेश आहेत. माहिती अधिकार या विषयावर प्रश्नमंजुषा, चर्चासत्र, व्याख्यानमाला इत्यादी विविध उपक्रम साजरे करून तसंच विविध माध्यमांतून प्रसिद्धी देऊन नागरिकांना या माहिती अधिकार दिन उपक्रमात सहभागी करून घ्यावं, तसंच त्यासाठी विविध स्वयंसेवी संस्थांची मदत घ्यावी असं शासनानं सुचवलंय. या शासन निर्णयाची यावर्षी आपल्या शासकीय कार्यालयात अंमलबजावणी व्हावी, माहिती अधिकार दिन सर्व शासकीय कार्यालयांमध्ये साजरा करण्यात यावा यासाठी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाच्या वतीनं जिल्हाधिकारी जलज शर्मा, नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक महानगरपालिका उपायुक्त साताळकर, मुख्यमंत्री सचिवालयाचे प्रमुख तथा निवासी जिल्हाधिकारी राजेंद्र वाघ यासह नाशिक जिल्ह्यातील सर्व शासकीय निमशासकीय कार्यालयांना देखील निवेदन देण्यात आले.
माहिती अधिकार कायदा हा सर्व नागरिकांना दिलेला एक मूलभूत हक्क व अधिकार आहे. या हक्काची व अधिकारांची जाणीव प्रत्येक नागरिकामध्ये व्हावी, या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी 2005मध्ये माहिती अधिकार कायदा हा अंमलात आणला. परंतु अजूनही आपल्या राज्यामध्ये, महाराष्ट्र राज्यामध्ये बऱ्याच कार्यालयांमध्ये माहिती अधिकार या कायद्याची प्रभावीपणे अंमलबजावणी होताना दिसून येत नाही. तसेच अनेक नागरिकांना वाईट शासकीय कार्यालयापासून वाईट अनुभव आलेले आहेत की त्यांना जवळपास माहितीच दिली जात नाही. यासाठी शासनाने अनेक वेळेस परिपत्रकं काढलेली आहेत, अनेक वेळेस आदेश दिलेले आहेत. त्याचाच एक भाग म्हणून 28 सप्टेंबर हा माहिती अधिकार दिवस म्हणून साजरा करण्यात यावा अशी शासनाने एक परिपत्रक काढलेलं 2008मध्ये. परंतु 2008मध्ये परिपत्रक काढलेलं असतानासुद्धा या परिपत्रकाची अनेक शासकीय कार्यालयांमध्ये अंमलबजावणी होत नाही. त्यामुळे आज आम्ही माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघ नाशिक जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही आज एकत्र येऊन नाशिक शहरातील जिल्हाधिकारी महोदय असतील, पोलीस आयुक्त महोदय असतील, आयुक्त असतील, यासारख्या अनेक अधिकाऱ्यांना आम्ही आज पत्र दिलेले आहेत व त्यांना विनंती केलेली आहे की सर, माहिती अधिकार कायदा 28 सप्टेंबर हा दिवस नाशिक शहरात नाही तर संपूर्ण महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये याची प्रभावीपणे अंमलबजावणी व्हावी यासाठी आम्ही निवेदन दिलेलं आहे व प्रत्येक शासकीय अधिकाऱ्याने आम्हाला आश्वासन दिलेले आहे की हो, आम्ही माहिती अधिकार कायद्याची 28 सप्टेंबर या दिवशी प्रभावीपणे अंमलबजावणी करू. धन्यवाद.
यावेळी माहिती अधिकार कार्यकर्ता महासंघाचे उत्तर महाराष्ट्र कार्याध्यक्ष महेश पाटील, जिल्हाध्यक्ष सुभाष दराडे, दिंडोरी तालुकाध्यक्ष संतोष विधाते, संपर्क प्रमुख बाळासाहेब सहाने, प्रचार प्रमुख रवी राखेचा, कार्यकारी प्रचार प्रमुख हरिकिसन आव्हाड, प्रचार प्रमुख किरण धुमाळ, जालिंदर मराठे, गणेश मराठे, मनोहर भागरे, शुभम चौधरी, सोमनाथ वनार, विशाल एकडे, बाळासाहेब साखला, जे के मानवडे यासह मोठ्या संख्येनं पदाधिकारी तसंच सदस्य उपस्थित होते.